मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, 2012मध्ये MPSCमधून राज्यसेवेची परीक्षा असते, त्यामध्ये माझं सिलेक्शन झालं वित्त आणि लेखा अधिकारी म्हणून. तोपर्यंत वित्त आणि लेखा सेवा काय असतं मला काही माहीत नव्हतं. मग मी ह्या सेवेची माहिती घ्यायला सुरुवात केली, तेव्हा मला एक गोष्ट कळली की प्रसिद्ध शास्त्रज्ञ ज्यांना नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे असे C.V. रमण हे सुद्धा एका फायनान्शियल सर्व्हिसमध्ये होते. मला नवल वाटलं की हे कसं काय शक्य आहे, एवढे मोठे शास्त्रज्ञ एका फायनान्शियल सर्व्हिसमध्ये कसं काय कामाला होते. मग मी त्यांचं चरित्र आणून ते वाचायला सुरुवात केली. एक छोटंसं पुस्तक होतं, एक 2-3 तासात संपण्यासारखं, आणि त्या पुस्तकातून त्यांचं जे चरित्र मला कळलं ते अतिशय महत्त्वाचं आहे. ते आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे. C.V. रमण हे अतिशय हुशार होते, ज्याला आपण कुशाग्र बुद्धीचे म्हणतो असे ते अतिशय हुशार होते. त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी फिजिक्समध्ये गोल्डन प्राईज, ज्याला आपण सुवर्ण पदक म्हणतो, असं सुवर्ण पदक जिंकलं होतं. आणि 18व्या वर्षी त्यांनी तत्वज्ञानावर आधारित एका मासिकामध्ये त्यांचा एक संशोधनपर लेखसुद्धा लिहिलेला होता. परंतु त्यांची जी तब्येत होती ती अतिशय नाजूक तब्येत होती आणि ही नाजूक तब्येत असल्यामुळे त्यांना बाहेर कुठे जाता येत नव्हतं, पण त्यांना तर संशोधन करायचं होतं. मग अशा वेळेस काय, त्यावेळेसचा जो काळ होता तो फार वेगळा होता. एखाद्याला जर उच्च शिक्षण घ्यायचं आहे, मोठं संशोधन करायचं आहे, तर त्याला इंग्लंडला वगैरे जावं लागायचं आणि यांना इंग्लंडला जाता येत नव्हतं. काही कारणास्तव त्यांच्या तब्येतीमुळे म्हणा किंवा इतर काही परिस्थितीमुळे त्यांना जाणं शक्य नव्हतं. त्यावेळेस ते थोडेसे नाराज झाले, पण त्यांनी हरकत नाही. त्यांनी 1907मध्ये ब्रिटिशांच्या काळामध्ये जी फायनान्शियल सिव्हिल सर्व्हिस होती, ही फायनान्शियल सिव्हिल सर्व्हिसची परीक्षा दिली आणि अर्थात ते कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते, अतिशय हुशार होते, ते लगेच पास पण झाले. आणि त्यांचं जे पोस्टिंग आहे ते कोलकात्याला झालं. तिथं ते असिस्टंट अकाउंटंट जनरल ह्या पदावर ते नेमणूक झाले. ते काम करायला लागले. जवळजवळ 10 वर्ष त्यांनी तिथे काम पण केलं. आता अशा वेळेस कोणालाही असं वाटेल की आता त्यांचं स्वप्न तुटलं, त्यांनी त्यांचं स्वप्न संशोधन करण्याचं, संशोधक होण्याचं मोठं स्वप्न त्यांना पूर्ण करता नाही आलं, त्यांनी त्यांच्या बी प्लॅनवर त्यांना समाधान मानावं लागलं. परंतु असं नव्हतं, त्यांनी त्यांच्या स्वप्नाचा कधीही पाठलाग सोडला नाही. एक दिवस जेव्हा ते ऑफिसमधून घरी जात होते तेव्हा त्यांना एक पाटी दिसली. त्या पाटीवर लिहिलेलं होतं Indian Association for the Cultivation of Science. त्याला मोठं नवल वाटलं आणि त्यांनी त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर ती एक प्रयोगशाळा होती आणि त्या प्रयोगशाळेमध्ये त्यांना प्रचंड वेगवेगळे प्रयोग करायला मिळाले. पुढचे जवळजवळ 10 वर्ष ते त्या ठिकाणी वेगवेगळे प्रयोग करत राहिले. त्यांनी जवळजवळ 27 प्रकारचे संशोधनपर त्या ठिकाणी लेख लिहिले, म्हणजे एक वेगवेगळ्या प्रकारचे रिसर्च पेपर त्यांनी त्या ठिकाणी लिहिले. आणि त्याच ठिकाणी त्यांनी ज्याला आपण जगप्रसिद्ध म्हणतो असा raman effect जो आहे त्या रमन इफेक्टचा शोध लावला. आणि तिथून पुढच्या 2 वर्षामध्ये याच रमन इफेक्टच्या शोधासाठी त्यांना जगातलं सगळ्यात प्रतिष्ठित असं नोबेल पारितोषिक मिळालं.
मित्रांनो, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आता तुम्हाला माहीत असेल की आपण जो 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून पाळतो, हा 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन आपण का पाळतो? कारण याच दिवशी 28 फेब्रुवारी 1928ला त्यांनी आपला हा रमन इफेक्टचा जो प्रयोग होता तो प्रसिद्ध केला होता. मित्रांनो, ही जी माहिती आहे, ही माहिती किंवा ही जी कथा आहे, ही जी स्टोरी आहे, ही स्टोरी आपल्याला काय सांगते की आपण जर एखादं मोठं स्वप्न बघितलं असेल आणि काही कारणास्तव आपल्याला ते स्वप्न पूर्ण करता येत नाहीये तर निराश होण्याची गरज नाहीये. अजिबात निराश न होता आत्ताची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार तुम्ही स्वतःला सध्या मोल्ड करा, पण आपल्या स्वप्नांचा पाठलाग अजिबात सोडू नका. कंटिन्युअसली आपलं स्वप्न बघणं सुरू करा. एक ना एक दिवस तुम्हाला एखादी संधी येते आणि ती संधी तुमचं जे काही स्वप्न आहे ते स्वप्न तुम्ही जेवढं बघितलं होतं त्यापेक्षाही मोठ्या स्टेजवर तुम्हाला घेऊन जाऊ शकते. मी माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा असे अनेक लोक बघितले आहेत की ते स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते, काही कारणास्तव नंतर एज बार झाले आणि त्याच्यानंतर त्यांनी बी प्लॅनची त्यांची जी काही नोकरी होती ती कंटिन्यू ठेवली. त्यानंतर त्यांचं सरळ सेवेतून सिलेक्शन झालं आणि ते जेव्हा त्यांच्या मित्रासोबत त्या पदावर गेले असते त्याच्याही पेक्षा वरच्या पदावर ते नंतरच्या काळात पोहोचले. माझ्या एका वेगळ्या व्हिडिओमध्ये मी ती स्टोरी पण सांगितलेली आहे आणि त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. परंतु ह्या स्टोरीतून घेणारी गोष्ट ही आहे की आपल्या स्वप्नांचा पाठलाग कधीही सोडायचा नाहीये. कंटिन्युअसली आपल्या स्वप्नांचा जर का आपण पाठलाग करत राहिलो तर एक ना एक दिवस ती स्वप्न नक्की सत्यामध्ये उतरतात. हे आपल्या ह्या आजच्या स्टोरीचं खऱ्या अर्थानं आपण म्हणू तो घेण्यासारखा तो बोध आहे. Thank you.